ओळखला काय?
मग ओळखलं म्हणजे काय? मग माझ्या आई कशी आहे?
बरे आहे ना?
बाबा काय नाही. आई बरी आहे ना?
आई आहे, बरी आहे. हा, बारक्याचं लग्न आहे, पत्रिका घेऊन आलो. सहकुटुंब सहपरिवार लग्नाला या. चला आशू, भेटूया मग, काळजी घे. नमस्कार मित्रांनो, मी रोशन पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता निघालोय पत्रिका वाटायला भावाच्या लग्नाच्या. निलेशचा मित्र आहे, निलेश आहे आणि भाऊ जे आहेत पुढे बसलेत. आता पहिला आशूच्या इकडे चाललोय पत्रिका घेऊन. पत्रिका इकडे मागे ठेवल्यात बॅगमध्ये. तर चला आता निघूया. आलो होता आशूच्या घरीच इथे, ते गाडी लावले आणि ह्या इथे समोर घर आहे. घर बंद का वाटतंय? सहकुटुंब सहपरिवार लग्नाला या. चला आशू, भेटूया मग, काळजी घे, जास्त दगदग नको करू.
आहोत आम्ही काळजी.
हो, सगळी काळजी घे. आता आशूला पत्रिका देऊन निघालो आम्ही. आता पेनला जायचं आहे, तर आता निघालोय गाडी घेऊन.
आणि आता संध्याकाळचे वाजलेत 6 वाजून 19 मिनिटं झालेत.
इथून काढू शकलो असतो मी.
आणि रस्ता एवढा डेंजर आहे की आम्हाला मॅप लावायला लागलाय.
चाललाय चाललाय तो.
आणि आमचा रस्ता झालेला आहे जाम.
हां, आणि पुढे अस्मितचा ट्रक चाललाय.
म्हणजे कीर्तन बिर्तन लाव ना, भजन बिजन वगैरे काय.
आता काय काय लावू? अरे गे स्पॉटीफाय लावतो ते.
नमस्कार मित्रांनो, तर आता तिलोरामध्ये आहे. काल इकडे गावी आलो होतो, थोडा लेट झाला तिकडून आशूच्या तिकडून येताना. तर मग गावी थांबलो जरा आणि मग आता परत सकाळपासून पत्रिका लावायला सुरुवात केली, पत्रिका वाटायला. तर मामाच्या इथं आलो. आई आहे घरी, पत्रिका घेऊन आले बोललो.
खरं काय?
हां,
बस चहा पाणी काकी काय करते?
चाय पाणी नको आता, जाम घाईवरती आहे, निघतो आता, जायचं खोपोलीला.
एकटं झालंच काय?
हो, संतोष मामाला दिले आता पत्रिका, आता इकडून निघतोय. आता डायरेक्ट माटलला जायचं मामाकडे. तिथं पूर्ण गावभर पत्रिका वाटायच्यात. आणि इथे कसं जवळजवळ गावं नाहीत कोणाची, सर्व गावं लांब लांब आहेत. कसं वाटतं निलेश राईड करायला?
भारी वाटतंय, चांगलं वाटतंय, रस्ता खूप सुंदर आहे.
रस्ते मस्त आहेत ना इकडचे?
हो. जीजू आपको कैसा लग रहा है?
<laughs> कसा वाटतंय पुढे बसून काय? आता अमृताच्या गावाला आलो इकडे कलकरायला, पण थांबणार नाही आहोत, डायरेक्ट निघणार आहोत.
आता मामाच्या गावामध्ये आलोत, ते पत्रिका वाटून घ्यायचंच आता. आई बसले समोरच. आई बरी आहे ना? पत्रिका बोललो वाटायला आलोय. पत्रिका हो, बारक्याचं लग्न आहे ना? हा, आलो घेऊन. बरात ना?
ए, बरं आहे ना हो?
हो, तुम्ही बरात ना?
मम्मी बरी आहे ना?
हा हो,
बरी आहे ना मम्मी? ए बरं.
पत्रिका वाटायला आलोय बारक्याच्या.
हो.
हा
लग्न आहे दादा, असू दे असू दे असू दे.
आलो जरा, येतो पत्रिका घेऊन.
हा, ये ये.
आहो ना आता घरीच?
आहे आहे.
हा हो.
मोठा कोण?
मामा कुठेतरी बाहेर गेलेत वाटतं. हो आई, आई ओळखला काय?
मग ओळखलं म्हणजे काय? मग माझ्या आई कशी आहे?
बरे आहे ना?
बाबा काय नाही. आई बरी आहे ना?
आई आहे, बरी आहे. हा, बारक्याचं लग्न आहे, पत्रिका घेऊन आलो. कुठं चाललो काय, बाहेर चाललो काय?
दार लावला आणि त्या परड्यात होतो बाबू. आणि पोरबर काय मोठा लागायला पोर तू ना मोठा काय आहे तुला?
हो काय? हा मोठा मी
मुलगा आहे का पोर आहे?
नाही अजून काय नाही.
अजून नाही झाला? अरे मग गेल्या वर्षी गेलो होतो ना लग्नाला.
हा <laughs> लग्नाला आलेली.
हा, गेलतो गेलतो का?
हा हाय आहे, फोटो पण आहे.
आई इथं नव्हतो का? हा वारला तर इथं नव्हतो मी. एवढ्या महिने तिकडेच होतो, 10-12 महिने तिकडेच होतो.
हो काय? हो.
धुवाय गेले ते, धुवाय गेले. मामा कुठे पडले गेले का, कुठे गेले काय?
हो, पडला गेला. पडला जाणार होता.
हा, परलीला गेले बुवा.
मला बोलला मगाशी ना.
बाकी दिवाल मारला काय? आता गावामध्ये झालं पत्रिका वाटून, आता इकडून निघतोय. आता खोपोलीमध्ये जायचंय.
सीएनजी कमी है गाड़ी.
वाट लावली काय काय?
इसमें सीएनजी भी नहीं, पेट्रोल पंप भी नहीं है.
आता मामाच्या इथे पत्रिका देऊन निघालो. आता आता डायरेक्ट जायचं आहे खोपोलीला. तर रस्त्यामध्ये जाऊ. आता आपला इमाजिका रोडला जरा थांबलो आहे CNG भरायला. इकडे नवीन एक ओपनिंग झाले, 2 महिनेच झाले. तर इथून आता अगोदर जायचं आतकर गावला ताईकडं, तिकडं पत्रिका देऊन मग पुढे जायचं खोपोलीमध्ये. थांब थांब, आज आहे. मला तुला पाठवतो नंबर. कुटुंब सहपरिवार या लग्नाला.